मोहा येथील यात्रेमधून दुचाकी चोरून नेणाऱ्या चोरट्यास दुचाकीसह अटक, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा पथक यवतमाळ कॅम्प पुसद हे मोटरसायकल चोरी तसेच अवघड गुन्हे मधील आरोपी शोध व माहिती काढत असताना गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की फुकटनगर महागाव येथील गाब्या उर्फ संजय रंगराव गायकवाड याच्याकडे काळ्या रंगाची हिरो स्प्लेंडर प्लस मोटरसायकल असून ती संशयित आहे अशी गोपनीय माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन गाब्या उर्फ संजय रंगराव गायकवाड यास ताब्यात घेऊन त्याचे ताब्यातील मोटरसायकल चे कागदपत्राची मागणी केली असता कागदपत्र नसल्याचे सांगून सदरची मोटरसायकल त्याने व त्याचे साथीदार पिन्या उर्फ रवी भरवाडे, कुलदीप किसनराव बनसोडे अशी मिळून मौजे मोहा तालुका पुसद येथील यात्रेमधून चोरी करून आणल्याचे सांगितल्याने त्याबाबत खात्री केली असता काळ्या रंगाची हिरो स्प्लेंडर प्लस मोटरसायकल किंमत साठ हजार रुपये ती पुसद शहर पोलीस स्टेशन अपराध क्रमांक एकशे सहा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन ऑब्लिक दोन भारतीय न्यायसंहिता या गुन्ह्यातील चोरीची असल्याची खात्री झाल्याने इसमनामे गाब्या उर्फ संजय रंगराव गायकवाड वय अठ्ठावीस वर्ष, कुलदीप किसनराव बनसोडे वय बत्तीस वर्ष, दोन्ही राहणार महागाव तालुका महागाव जिल्हा यवतमाळ यांना ताब्यात घेऊन आरोपी क्रमांक तीन पिन्या उर्फ रवी भरवाडे याचा शोध घेतला असता तो मिळून आला नाही. पुसद शहर अपराध क्रमांक एकशे सहा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन ऑब्लिक दोन भारतीय न्यायसंहिता या गुन्ह्यातील इसमनामे गाबे उर्फ संजय रंगराव गायकवाड वय अठ्ठावीस वर्ष, कुलदीप किसनराव बनसोडे वय बत्तीस वर्ष, दोन्ही राहणार महागाव यांना व गुन्ह्यातील मोटरसायकल पुढील तपासकामी पोलीस स्टेशन पुसद शहर यांच्या ताब्यात दिले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजबारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र शिर्रामे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, चालक पोलीस कॉन्स्टेबल राजेश जाधव, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.